काही लोक म्हणायला लागले, सरपंच साहेब हे दीपक बोऱ्हाडे कोणतरी उभं केलं असेल. काही म्हणते की हे इकडचं आंदोलन कमी करायला इकडे आलं असेल. आम्हाला कोणाचं आंदोलन कमी करायचं नाही, कोणाचं आंदोलन मोठं करायचं नाही. आम्हाला आमच्या हक्काचं आंदोलन मोठं करायचं आणि आमचे सर्टिफिकेट घ्यायचे. आता आपण लढाई सुरू केली बांधवांनो. एक लढाईला जात असताना पहिल्यांदा व्यूहरचना असते. आपले शत्रू कोण आहे, कोणाशी आपल्याला लढायचं हे पहिले क्लिअर असतं. मग आपल्यासोबत आपले मित्र कोण येऊ शकतात लढायला हे क्लिअर केलं पाहिजे. शत्रू पक्षातले कोण आपल्या बाजूने येतात, तिकडचे सरदार फोडायचे, आपल्याकडे घ्यायचे, मग युद्ध जिंकता येत असतं. आता ही रणनीती आहे. आपला दुश्मन नंबर एक कोण आहे आज?
सरकार सरकार
हा, सरकार. सरकारचा सेनापती कोण आहे? मग आपण कोणाविषयी बोललं पाहिजे? सरकार आणि देवेंद्र फडणवीस. बाकीच्या विषयी बोललं पाहिजे सर? म्हणजे दुश्मन क्लिअर पाहिजे ना, नाही तर मग आम्ही ह्यो बी दुश्मन, त्यो बी दुश्मन, त्यो बी दुश्मन, सगळे दुश्मन, आणि आम्ही एकटे मध्ये चौकून दुश्मन. वाटोळं कोणाचं होईल? अरे आपलंच पानिपत होईल ना. म्हणून मी जे बोलतो ते शब्द लक्षात घ्या, माझ्यावर विश्वास ठेवा. हा लढा आपण प्रामाणिकपणे लढणार आहोत आणि जिंकणार आहोत, पण प्लॅनिंग न. म्हणून धनगराच्या पोरानं मोबाईल कोणाकोणाकडे हातवर करा. हा, आता कोणाला शिव्या द्याल मोबाईलवर? हा, बाकी कोणाला? हा,
सरकारचं करायचं काय?
हा शिव्या द्यायच्या म्हणजे आता लय लय शिव्या चालल्या जोरात अशा. ते असं वातावरण झालं गावागावात भगवान दादा की लिमिटच नाही राहील त्याचं. दोन्ही भगवान शेजारी बसले. वा वकील साहेब, आपल्याला काही घेणं नाही त्या भानगडीशी. आपलं टार्गेट पाहिजे ना. आम्ही याच्याशी खेटायचं, त्याला खेटायचं, त्याला खेटायचं, त्याला खेटायचं, आणि मग काय? जर तुम्हाला आरक्षण पाहिजे असेल तर तुम्ही सरकारलाच खेटलं पाहिजे आणि देवेंद्र फडणवीसलाच भांडलं पाहिजे. आता असं म्हणल्यावर बाकीचे लय खुश होतील. मग आमच्या काँग्रेसच्या नेत्याला विनंती आहे, बाबा हो, फडणवीसनं आम्हाला चॉकलेट दिलं आणि फसवलं, पण तुमची भूमिका बी जरा क्लिअर करा. काय बारामतीचे पवार साहेब आमच्या धनगर समाजानं लय तुमच्या नावानं वाटोळ म्हणजे शिव्या घातल्या असं तुम्हाला वाटत असेल, पण तुमचं कल्याण बी धनगर समाजानंच केलेलं आहे. तुम्ही आमदार, खासदार, मंत्री, हजारो कोटीची प्रॉपर्टी, याच्यामध्ये धनगर समाजाचा लय मोठा वाटा आहे. आता आम्ही बोलत नाही, पण तुम्ही आमच्याविषयी बोला आता जरा. मग उद्धव ठाकरे साहेबांनाही आमची विनंती आहे की बाबा आम्ही इकडे फडणवीसला भाजपला टार्गेट करतो, तर तुमची बी काय प्लॅनिंग आहे, आमच्याविषयी काय भूमिका आहे, तुमच्या मनात काय आमच्याविषयी सांगा. हे विचारलं पाहिजे की नाही विचारलं पाहिजे? या प्रत्येक पक्षाचं मला माहिती आहे, सगळ्या पक्षाचे लोक कोण कोणत्या पक्षात काम करतात मला माहिती आहे. आपापल्या पक्षाच्या नेत्याला आपण जाब विचारला पाहिजे की नाही विचारला पाहिजे?
शेअर करा पुढे शेअर करा,
विचारसाल तरच भलं होईल, नाही तर मग काय दबून राहिले तर. मला एक गोष्ट सांगा, एका गावामध्ये एका पक्षाचा एक चांगला कार्यकर्ता असतो, बरोबर? भले साहेब, एक कार्यकर्ता चांगला आहे.
पुढे शेअर करा,
समजा आता तुम्ही नेते परतूरचे, तुम्हाला काही टेंडर घ्यायचं असेल, छोटे मोठे काम असतील, म्हणजे तुम्हाला की मी उदाहरण देऊ राहिलो, पण आता तुमचे काम आहेत, मी त्या गावातला एक साधा माणूस आहे, माझं काही काम आहे नेत्याशी, पण तुम्ही नेत्याच्या विरोधात बोलू नका, तुम्ही लिहू नका, पण बाकी जनतेला बोललं पाहिजे की नाही?
पुढे शेअर करा.
नेत्याला बोलता येत नाही, पण बाकीच्या याचं काही गुप्त कोणाशी?
नेटवर्कचा इश्यू का?
खरं इमानदारीने सांगा, आजपर्यंत इथं बसलेल्या लोकांपैकी आमदाराकडे किती लोकांचं पर्सनल काम पडलं?
याच्यात नसतं, व्हिडिओ येतो नंतर.
दत्ता भाऊ. खासदाराकडे कोणाचं काम पडलं? बालाजी भाऊ. अरे उत्तर द्या ना, एखाद्याचं पडलं असेल तर. एकाचं बी नाही पडलं, आमदाराशी काम नाही पडलं पर्सनल, खासदाराशी नाही, आणि मग कशाला घाबरता यायला ताई?
नाही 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 नाही,
मग घाबरता कशाला?
फक्त खोटे गुन्हे दाखल करते साहेब साहेब ते.
अरे करू द्या कृष्णा भाऊ, कृष्णा भाऊ, सत्याचा विजय होत असतो.
हा, बस एवढाच एवढाच विषय. हा बरोबर, एवढंच परेशान करतात.
मी 4 महिने झाले आम्ही बळीराम तात्या, शारदाताई, भगवानराव मातले, अक्षय, हे ज्ञानूभाऊ भुसारी, शिवराम वीर, आपले बाबासाहेब, निखिल वीर, हे आम्ही सगळे मंडळी, रामरावजी कोल्हे आले का? हा, हे आम्ही सगळे मंडळी भांडत होतो.
दुसरं काहीच नाही करत.
आम्हाला काय कमी धमकी आल्या का?
हा बरोबर, एवढंच करते.
तात्याला म्हणतं एक पठ्ठ्या म्हणे किती बंदूक, तात्या नाही म्हणत, बंदुकीवाल्याकडे पहिले चला. अरे मरणार आहे ना मला तुम्ही मला सांगा कोण जगणार आहे?
नाही, सगळे मारणार.
आता मी इथं आमरण उपोषण किती दिवस बसल? आणि अटॅक आला गेलो तर तुम्ही जाताना घरी रस्त्यात ऍक्सिडेंट झाले गेले तर, शेतात पाणी द्यायला गेले आणि साप चावला मेले तर, शॉक लागून विजेता मेले तर, विहिरीत पडून गेले तर, शंकर भाऊ, विठ्ठलराव बरोबर आहे का? गॅरंटी आहे का माणसाची संतोषराव? मरणारच आहे ना भीती. अरे भीती कशाची करता मग? एकदा एल्गार होऊन जाऊ द्या ना.
अरे एक मल्हार आया म्हटलं की उत्तर भारतातले गावाचे गाव खाली व्हायचे अफवा जरी आली तर ती दहशत होती या मल्हार नावामध्ये. आणि गेले 10-12 वर्ष झाले मी तात्या आंदोलनात आहे गोविंद भाऊ, किती येळकोट येळकोट जय मल्हार. अरे हे आतडे सुकले ना कपिल भाऊ, बोंबलू बोंबलू. भगवानराव दादा, किती सरपंच साहेब, किती आपण आंदोलन केले, किती बोंबललो, पुरा महाराष्ट्र येळकोट येळकोट जय मल्हार बोलू राहिला, पण फायदा होऊ राहिला का? आणि एकट्या मल्हार राजाच्या नावानं सगळा भारत घाबरत होता. अरे ती दहशत आमच्या नावात पाहिजे होती, ती भुललो ना, विसरलो ना आम्ही. म्हणून आता कोणत्या पक्षाला भ्यायचं नाही. नेत्याचं मी सांगितलं, मग आता तुम्ही माणसाने यायलाच का? आमचं काय झालं गोविंद आबा माहितीये का? आम्ही कोणालाही डोक्यावर घेत राहिलो. धनगरासारखी भोळी निळी जातच नाही या जगाच्या पाठीवर. आमच्या जमिनी लोकांचं कल्याण, आमचे माणसं लोक आमदार, आम्ही भांडायला लोक खासदार. आमचं काय? या राज्यातल्या प्रत्येक पक्षाला माझी विनंती आहे, प्रत्येक धनगरांना आता या पक्षाला जाब विचारायचा आहे. सांगा तुमचं काय म्हणणं आहे आमच्या आरक्षणाबद्दल. आणि मी इथं बसलो ना, एखाद्या नेत्याचं पत्र घेऊन माझ्याकडं कोणच यायचं नाही. तो भामटा नेता तिथून तुम्हाला पत्र देईल, धनगराला आमचा पाठिंबा, आणि तुम्ही लगेच आता इथं कृष्णा भाऊ, अरे आमच्या नेत्यानं पत्र दिलं दीपक भाऊ पाठिंबा, अरे खूप तिकडे आकडला, त्याच्या पत्रानं आम्हाला भेटणार आहे का? त्याला जर पत्र द्यायचं तर इथं येऊन दे म्हणा, इथं येऊन माईकवर सांग की आमचा जाहीर पाठिंबा आहे, आणि इथं यायचं बी नसल मंडलिक साहेब. आणि जर पत्र द्यायचं असेल तुम्ही आणलं तर हरकत नाही, पण त्याला माहिती तर पत्रकार परिषद घे आणि सांग की धनगर जमातीच्या ST आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी जो लढा चालला याचा आमचा पाठिंबा आहे आणि याला सर्टिफिकेट मिळाले पाहिजे. तो नेता आमचा खरा. आम्ही किती खासदाराला किती आमदाराला मतदान दिले? ते इम्तियाज जलील साहेबाला कोण मतदान करायला का? धनगर आहे ना. ते इम्तियाज जलील 5-6 मिनिटं संसदेत बोलतात, म्हणजे आमचा मित्र कोण आमचा शत्रू कोण हे तरी आम्हाला कळतं का? आणि ज्याला आम्ही मतं देतो ते बोलतात का हो? मग आम्हाला कधी कळणार आहे? आम्ही त्याला कधी जाब विचारणार आहे? दीपकराव, हे आम्हाला समजलं पाहिजे.